मुंबईमधील छप्पन्न वर्षीय डॉक्टर संदीप सकपाळ हे यांनी अनेक रुग्णांची रुग्णसेवा केली. त्यातून त्यांनी काही पुंजी जमवली होती. उत्तरार्धामध्ये आपल्याला ही पुंजी कामी येईल आणि वयोवृद्ध अवस्थेमध्ये कुटुंबियांची मदत आनंदाने दिवस घालवता येतील या आशेने त्यांनी आयुष्यभर रुग्णसेवा केली. मात्र नियतीच्या मनात काही वेगळेच होते. त्यांना त्यांच्या कुटुंबियांनी घराबाहेर काढलेले आहे. त्यांचा एक भाऊ नाशिकला राहतो, या विश्वासावर ते नाशिकमध्ये आले. हातात काही पैसे नसल्यामुळे ते सी बी एस परिसरामध्ये तब्बल दोन महिने भीक मागून राहत होते. ही बाब नाशिकमधील माणुसकी बेगर हाऊसचे यशवंत लाकडे यांना समजले. त्यांनी सी बी एस परिसरामध्ये जाऊन त्यांना मदतीसाठी बेगर हाऊसमध्ये आणलेले आहेत. आता त्यांच्या एका पायाचा खुबा निकामी झालेला आहे. त्यांना आता वैद्यकीय उपचारांची गरज आहे. त्यासाठी त्यांना दानशूर व्यक्तींची मदत गरजेची. या संदर्भात आम्ही बेगर हाऊसचे संचालक यशवंत लाकडे यांच्याशी संवाद साधला असता, सर काय सांगताल ह्या डॉक्टर संकपाळांबद्दल?
अ, नमस्कार, मी यशवंत लाकडे, माणुसकी बेघर निवारा व पुनर्वसन केंद्र यांच्या माध्यमातून आम्ही अनाथ, बेघर, रस्त्यावरील लोकांसाठी अ, कार्य करत आहोत गेल्या पंधरा वर्षापासून. ह्या कार्यामध्ये मागील एक वर्षा अगोदर एक व्यक्ती आम्हाला मिळाले, ज्यांचं नाव आहे संदीप सकपाळ. हे व्यक्ती सी बी एसलाच दोन महिन्यापासून तिथं पडून होते आणि अक्षरशः भीक मागून जगत होते. जेव्हा आम्ही त्यांची विचारपूस केली, व्यक्ती चांगलं आहे, शिक्षण विचारलं, त्यांनी सांगितलं शिक्षण ते ऑलरेडी बी एच एम एस आहेत. अशा परिस्थितीत असल्यानंतर की त्या म, लंगडत होते, म्हणजे पाय एक काम कामच करत नव्हतं, त्यामुळे लंगडत होते. अशा परिस्थितीत त्याला मी माणुसकी बेघर निवारा व पुनर्वसन केंद्र गोदाकाठी असलेले हे आमचे अ, निवासस्थान, त्याला तिथं आणलं. आणल्यानंतर मग सगळी आम्ही त्यांची सेवा करायला सुरुवात केली. पण परिस्थिती जेव्हा आम्ही बघितली की खरंच त्यांचं अ, जो खुबा आहे हा निकामी झालेला आहे आणि त्यांचं ऑपरेशन करणं फार गरजेचं आहे. त्या हिशोबाने आम्ही विविध दवाखाने, धर्मदाय दवाखाने याच्यामध्ये प्रयत्न केला, पण सगळ्यांनी पैसे पैसेच मागितले. कारण बेघर असल्यानंतर त्याच्याकडे कागदपत्र नसतात आणि कागदपत्र नसल्यामुळे त्यांचं ऑपरेशन तसंच अ, बाकी बाकी राहिलं. पण त्याही परिस्थितीत सगळं आम्ही अ, लढतो आहे. कधी ना कधी ऑपरेशन होईल आणि हे परत अ, स्वपायावर, स्व याच्यावर उभे होतील म्हणून एक छोटासा प्रयत्न करतो आहे.
कुटुंबियांबद्दल काय सांगताल संकपाळ?
कुटुंबियाबद्दल सांगायचं एवढंच आहे की सगळं कुटुंबियांनी यांना सोडलेलं आहे. अ, फोन उचलत नाही, संपर्क साधला तरी ते संपर्क करत नाही. आणि अ, गेल्या मी एक वर्षापासून बघतोय, आता एक वर्ष होईल, तर स- कोणीही लोकं यांना भेटण्यासाठी अ, तयार नाही, नाकारतात यांना. पण एक माणुसकीची एक जाण म्हणून आम्ही असं ठरवलेलं आहे की यांना उभं करायचं. ऑपरेशन जर झालं तर कदाचित हा माणूस परत अ, नवीन आयुष्याची यांना सुरुवात होईल, नवीन आयुष्य जगायला लागेल.
म्हणून मी सगळ्यांना विनंती करतो की या ऑपरेशनसाठी सगळ्यांनी सहकार्य करावं, एक माणुसकीची जाण म्हणून मदत करावी. आज सांगायचं उद्देश की मी यशवंत नाश लाकडे गेल्या पंधरा वर्षापासून मी अनाथ बेघर व्यक्तींसाठी काम करतो आहे. पुन्हा कुठलाही माणूस, कुठलाही व्यक्ती हा रस्त्यावर राहू नये, बेघर राहू नये, बसस्टँडवर, रेल्वे स्टेशनवर राहू नये, त्या तो त्याला जेवण पोटभर मिळालं पाहिजे म्हणून आम्ही हे सगळं विनामूल्य काम करतो आहे. आतापर्यंत सगळं संप म्हणजे हे गेल्या या पंधरा वर्षात माझं स्वतःचं सगळं संपून गेलं. तर आता मी लोक मदतीवर किंवा अक्षरशः मी भीक मागतो, सहकार्य मागतो, मदत मागतो आणि त्या मदतीवर सगळं हे चालू आहे. आतापर्यंत जवळपास एक साडेतीन ते चार हजार लोकांचं पुनर्वसन झालं, पण जी अडचण आतापर्यंत आली नाही ती आत्ता आलेली आहे. म्हणून मी सगळ्यांना आवाहन करतो की कृपया माणुसकीच्या नात्याने, माणुसकीच्या हक्काने कृपया या व्यक्तीला त्याचा ऑपरेशनसाठी सुद्धा फक्त सहकार्य करा, जेणेकरून एक माणूस स्वतंत्र झाला पाहिजे, स्वतःच्या पायावर उभा झाला पाहिजे, एवढीच मी विनंती करतो.
तर हे होते डॉक्टर संदीप सकपाळ. त्यांना घरच्यांनी नाकारलं, रक्ताच्या माणसांनी नाकारलं, मात्र रक्ताच्या नात्याच्या पलीकडच्या माणसांनी आज त्यांना स्वीकारलेले आहे. नाशिकमध्ये त्यांचे कोणीही नसताना आज ते बेगर हाऊसमधील त्यांचे सहकाऱ्यांसोबत, संचालकांसोबत आपल्या नातेवाईक असल्याचे समजून राहत आहेत. आज तेही सांगतायत की मला आज ही सख्खी नाती नसली तरी आज माझ्या सख्यापेक्षाही कमी नसल्याचे सांगतायत. मात्र त्यांना एका खुब्यामुळे त्यांना आज वेदनादायी आयुष्य जगावं लागतंय. आज त्यांच्या शस्त्रक्रियेसाठी दानशूर व्यक्तींची मदतीची गरज आहे. कॅमेरामन भाऊसाहेब पवारसह सुशांत किरवे, my Mahanagar, Nashik.